जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरतीच्या अनुषंगाने जी काही अपडेट आहे अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी आपण पोहोचवत असतो. तर मित्रांनो, शिक्षक भरती म्हटली तर ह्या ठिकाणी जी काही महत्त्वाची प्राध्यापक भरती आहे तर त्या प्राध्यापक भरतीला सध्या देखील ह्या ठिकाणी जी काही सुरुवात आहे तर ती सुरुवात सध्या झालेली आहे. मागे देखील आपण जी पुणे विद्यापीठची सध्या जाहिरात आहे तर ती जाहिरात देखील प्रसिद्ध झाली आहे, नोटिफिकेशन आलेलं आहे. त्यानुसार आपल्याला आपल्या ह्या चॅनलवर देखील तुम्ही व्हिडिओ मागच्या व्हिडिओ सध्या बघा बघू शकता. तर आताच्या घडीला सध्या जे काही दुसरं विद्यापीठ आहे ते म्हणजे मुंबई विद्यापीठ. तर मुंबई विद्यापीठाचे देखील प्राध्यापक जे काही पद आहे तर त्या पदासाठी ह्या ठिकाणी कायम नेमणुकीची जी काही जाहिरात आहे तर ती जाहिरात सध्या प्रसिद्ध झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण जी काही माहिती आहे तर ती माहिती सध्या जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाचं बघा, या ठिकाणी जी काही मुंबई विद्यापीठ आहे तर त्या मुंबई विद्यापीठाचं हे जे नोटिफिकेशन आहे तर ते नोटिफिकेशन सध्या प्रसिद्ध झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये विविध जे काही सध्या एकशे बावन्न अनुदानित शिक्षकीय पदासाठी जाहिरातीचे शुद्धीपत्रक अशा पद्धतीने इथं हेडिंग देण्यात आले. तर टोटल किती पदं असणार आहे तर एकशे बावन्न अनुदानित शिक्षकीय पदं, बरोबर. आता ह्याच्यामध्ये बघा इथं सविस्तर काय म्हटलेलं आहे की या शुद्धीपत्रकाद्वारे कळवण्यात येते की ह्या ठिकाणी नंबर देण्यात आला आहे दोन हजार चोवीस पंचवीस दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी विविध विद्या शाखेचे अधिष्ठाता, त्यानंतर प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक, त्यानंतर उपग्रंथपाल व सहाय्यक प्राध्यापक, सहाय्यक ग्रंथपाल अशा विविध पदासाठी एकशे बावन्न अनुदानित शिक्षकीय पदासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. तसेच क्रमांक इथं देण्यात आला आहे दोन हजार चोवीस पंचवीस सातशे सत्तावीस दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी शुद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आले होते व त्यानुसार विविध अनुदानित ह्या ठिकाणी अध्यापक पदासाठी विविध अनुदानित अध्यापक पदासाठी पात्र उमेदवाराकडून अर्ज अर्ज जो आहे तर तो ऑनलाईन अर्ज मागवण्यात आले होते. तसेच ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे तर ती सात ऑगस्ट दोन हजार चोवीस होती. मागच्या वेळेला जी जाहिरात प्रसिद्ध झाली होती आठ जुलै दोन हजार चोवीसला, तर त्याचे सध्या बघा या ठिकाणी ऑगस्टची चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सध्या अर्ज करण्याची ऑनलाईन प्रक्रिया त्या ठिकाणी होती. आणि शिक्षकाच्या भरतीची प्रक्रिया अधिक पारदर्शक, वस्तुनिष्ठ आणि प्रभावी करण्यासाठी उच्च आणि तंत्र शिक्षण विभाग महाराष्ट्र सरकार यांनी शासन निर्णय क्रमांक इथं देण्यात आला आहे दोन हजार पंचवीसचा सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसनुसार उमेदवाराच्या शैक्षणिक, त्यानंतर अध्यापक आणि ह्या ठिकाणी संशोधन प्रमाणपत्राचं एकत्रीकरण म्हणजे पंच्याहत्तर वेटेज ए टी आर आणि मुलाखत कामगिरी पंचवीस टक्के वेटेज ए टी आर राज्य सार्वजनिक विद्यापीठामध्ये अकृषिक शिक्षकांच्या भरतीसाठी सुधारित प्रक्रिया जारी केलेली आहे. म्हणजे ह्या ठिकाणी एक महत्त्वाचा सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला एक जो सध्या शासन निर्णय आहे तर तो निर्गमित झालेला आहे आणि त्याच्यामध्ये नवीन जी काही सध्या बघा या ठिकाणी शैक्षणिक अध्यापक आणि संशोधन प्रमाणपत्राचं एकत्रीकरण करून जी काही निवड प्रक्रिया असेल, जी काही प्राध्यापक भरतीची प्रक्रिया आहे तर त्या प्रक्रियेच्या अनुषंगाने या ठिकाणी सुधारित जी काही नियमावली असेल तर ती इथं बघा जाहीर केलेली आहे आणि त्यानुसार आता जी काही भरती प्रक्रिया आहे तर ती सध्या होणार आहे. त्या अनुषंगाने इथं पुढे काय म्हटलेलं आहे की शिक्षक भरतीसाठी वरील जाहिरात आणि शुद्धीपत्रक आणि त्या त्यानंतरच सुधारित मार्गदर्शक तत्वानुसार ज्या उमेदवारांनी दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीसच्या जाहिरातीनुसार देय तारखेपूर्वी अर्ज केला होता आणि आवश्यक शुल्क भरले होते त्यांना याद्वारे सूचित केले जाते की त्यांनी नवीन ऑनलाईन अर्ज आणि शैक्षणिक अध्यापक व संशोधन प्रमाणपत्र म्हणजे ए टी आर स्वरूप सो प्रमाणपत्र जे काही प्रमाणित कागदपत्रासह सादर करावेत. तसेच अशा उमेदवारांना पुन्हा आवश्यक शुल्क भरण्याची आवश्यकता नाही. म्हणजे ज्यांनी ऑलरेडी फॉर्म भरला होता आधी दोन हजार चोवीसची जी काही सध्या ॲड आले होती तर त्यांना पुढची जी काही शुल्क असेल किंवा ऑनलाईन अर्ज असेल तर तो भरायची त्या ठिकाणी आवश्यकता नाही. तसंच बघा इथं विविध अनुदानित अध्यापक पदासाठी पात्र उमेदवाराकडून नवीन अर्ज मागवण्यात येत आहे, ज्यांची माहिती विद्यापीठाची जी काही वेबसाईट आहे तर त्याच्यावरती उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसेच बघा अर्ज करू इच्छिणाऱ्या पात्र उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज आणि ए टी आर फॉर्मॅटसह जे काही शंशांकित कागदपत्रासह पूर्तता करणे आवश्यक आहे. खुल्या प्रवर्गासाठी जे काही उमेदवार आहे तर त्यांना पाचशे रुपये आणि राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी अडीचशे रुपये शुल्क भरणे आवश्यक असणार आहे. म्हणजे जी काही फी आहे तर ती खुले प्रवर्गासाठी पाचशे रुपये आणि राखीव जे असेल तर त्यांच्यासाठी दोनशे पन्नास रुपये सध्या फी असणार आहे. आता याच्यामध्ये अर्ज आणि शैक्षणिक अध्यापक आणि संशोधन प्रमाणपत्र जे असेल तर त्यांचे छायांकित जे काही तीन संचामध्ये इथे ॲड्रेस देण्यात आला आहे. रूम नंबर पंचवीस, मुंबई विद्यापीठ, फोर्ट, मुंबई ह्या ठिकाणी येथे दिनांक तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सादर करायचे आहे. म्हणजे जो काही अर्ज आहे तर तो अर्ज संपूर्ण जे काही संशोधन प्रमाणपत्र आणि त्याचे तीन संचामध्ये इथं मुंबई विद्यापीठाचा ॲड्रेस देण्यात आला आहे. तर ह्या ॲड्रेसवरती स्वतः जाऊन त्या ठिकाणी जो काही अर्ज आहे तर तो अर्ज बघा जमा करायचा आहे. आता याच्यामध्ये नवीन उमेदवारांना देखील इथं बघा संधी देण्यात आली आहे. जे उमेदवार अर्ज करायला इच्छुक आहे तर असे पात्र उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज जो आहे तर तो सध्या करून द्यायचा आहे. आता ह्या ठिकाणी जी वेबसाईट देण्यात आली ह्या वेबसाईटवरती तुम्हाला अर्ज प्रक्रियेची लिंक असेल, तसं आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्या टेलिग्राम चॅनलवर देखील तुम्हाला लिंक जी आहे तर ती प्रोव्हाइड करू. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथं जाऊन टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला पुढे ह्या संदर्भात मार्गदर्शन केले जाईल. तसंच बघा इथं पुढे काय म्हटलेलं आहे की विहित तारखेनंतर प्राप्त झालेले अर्ज विचारात घेतले जाणार नाही. म्हणजे तुम्हाला तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज सादर करायचा आहे. तसंच सविस्तर जाहिरात जी आहे तर ती सध्या या ठिकाणी सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय शैक्षणिक अध्यापक व संशोधन प्रमाणपत्र म्हणजे ए टी आर फॉर्मेट उपलब्ध पदाबाबत तपशील, आरक्षण तपशील, पात्रता निकष, अनुभव, इतर संपूर्ण अटी शर्ती जे आहे तर ते तुम्हाला विद्यापीठाच्या ऑफिशियल वेबसाईटवर देखील तुम्हाला अवेलेबल होईल. तसंच आपलं जे काही टेलिग्राम चॅनल आहे त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ते, ते देखील तुम्ही जॉईन करा. तेथे देखील तुम्हाला संपूर्ण माहिती अवेलेबल सध्या करून देऊ. तर हे महत्त्वाचं जे काही ह्या ठिकाणी कुलसचिव आहे तर त्यांच्या सिग्नेचरने हे जे महत्त्वाचं जे नोटिफिकेशन आहे तर हे नोटिफिकेशन इथं सध्या आलेलं आहे. तर चांगली संधी आहे. ह्याच्यामध्ये एकशे बावन्न पदं आहे आणि संपूर्ण अनुदानित ह्या ठिकाणी शिक्षकीय पदाची ही महत्त्वाची जी काही जर प्राध्यापक पदासाठी जाहिरात असणार आहे. आणि ह्याच्यामध्ये आता संपूर्ण जे काही महाराष्ट्रातले विद्यापीठ आहे तर त्या विद्यापीठाची सध्या जाहिरात जी आहे तर त्या पब्लिश व्हायला सुरुवात झालेली आहे. आता एक ते दोन विद्यापीठ, तीन विद्यापीठाच्या जाहिरात सध्या बघा ह्या एक दोन दिवसामध्ये आले. उर्वरित जे जाहिरात आहे तर त्या जाहिरात अजून दुसऱ्या विद्यापीठांच्या देखील अशा पद्धतीने प्रसिद्ध होतील. जशी जशी माहिती येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर सध्या अशा पद्धतीची या ठिकाणी जी काही प्रक्रिया आहे ऑनलाईन पद्धतीने अर्ज तुम्हाला करायचा आहे. हा ऑनलाईन अर्ज केल्यानंतर संपूर्ण कागदपत्राचे तीन संच ह्या ठिकाणी तुम्हाला करून जे डॉक्युमेंट आहे तर ते संबंधित विद्यापीठाच्या ह्या ठिकाणी जी काही ॲड्रेस देण्यात आला आहे तेथे तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सादर त्या ठिकाणी बघा करायचं आहे. तर हे देखील एक लक्षात घ्या. आता याच्यामध्ये पात्रता वगैरे असेल, शैक्षणिक संपूर्ण जे काही अनुभव असेल किंवा इतर इतर अटी शर्ती असेल, आरक्षणाचा तपशील हे देखील तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल करून देऊ पी डी एफ. तर नक्की टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करा. तर ही एक महत्त्वाची शिक्षक भरतीच्या अनुषंगाने ही एक संधी सध्या बघा आलेली आहे. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता. माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. काही तुमच्या कमेंट असतील कमेंट नक्की करा, त्याच्यावर तुम्हाला योग्य तो रिप्लाय देऊ. तर सध्या तरी हे एकशे बावन्न अनुदानित शिक्षकीय पदासाठी महत्त्वाचं जे काही जाहिरातीचं शुद्धीपत्रक ह्या ठिकाणी मुंबई विद्यापीठाचं आलेलं आहे. तर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.